Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे, ही गाठ मनाशी बाळगा आणि पुढील काही वर्षात अजून विकासाला चालना मिळेल, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. पुणे महानगरपालिका मल्टीस्पेशालिटी हिल्सिंग रुग्णालयाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस, खासदार सुप्रिया सुळे उपस्थित आहेत. पुण्यातील माळवाडीमधील परिसरात हा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमात ते बोलत होते. भाजप आमदार नितेश राणेंकडून उद्धव ठाकरेंवर टीका करताना पुन्हा जीभ घसरली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चोरांचे सरदार असल्याची टीका शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली होती. त्यांच्या टीकेला उत्तर देताना नितेश राणेंनी जीभ घसरली. उद्धव ठाकरे नपुसकांचा सरदार असल्याचं नितेश राणे म्हणाले आहेत. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर टीका करताना नितेश राणे म्हणाले की कुठेतरी लातूर वगैरे गेले आणि उद्धव ठाकरेंचा कामगार बोलतो, देवेंद्र फडणवीस चोराचे सरदार आहेत. ज्या देवेंद्र फडणवीसामुळे तुझा मालक मातोश्री 2 मध्ये राहतो, सर्व परवानगी देवेंद्र फडणवीस यांनी मिळवून दिले आहेत, त्यांना तू चोराचा सरदार म्हणण्याची हिंमत करत असेल तर तुझ्या मालकाला नपुसकाचा सरदार म्हटलेल असं चालेल का? कारण आता आजूबाजूला सर्व नपुसकांचं राहिलेलं आहे, असं राणे यांनी म्हटलं आहे. वैतरणा धरणातील पाणी मुकणे धरणात सोडण्यासाठी या ठिकाणी कॅनॉलचे काम सुरू करण्यात आल्याने येथील स्थानिक शेतकरी आक्रमक झाले आहेत. प्रकल्पग्रस्त संघर्ष कृती समितीने आक्रमक पवित्रा घेऊन या ठिकाणी काम करण्यासाठी आलेल्या संबंधित ठेकेदार यांना परत विरोध करून काम बंद केलं आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी आज सलग चौथ्या दिवशी धरणावर ठिय्या आंदोलन करत काम बंद केले. जोपर्यंत वैतरणा धरणातील अतिरिक्त जमिनी मूळ मालकाला परत केल्या जात नाही तोपर्यंत काम होऊ देणार नसल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संवाद दौरा आज बीड जिल्ह्यामध्ये होता. बीड शहरातील महालक्ष्मी चौकातून जरांगे पाटील यांच्या दौऱ्यात सुरू झाली. पिंपळवंडी या ठिकाणी जरांगे पाटील यांनी संवाद दौऱ्यातील सभा घेतली आहे. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांनी मला जेलमध्ये सडवले आणि कार्यकर्त्यांच्या हातून हल्ला देखील केला. माझी मान जरी कापली तरी मी मराठ्यांची गद्दारी करू शकणार नाही. 10% आरक्षण मी घेणार नाही तर ओबीसीतूनच घेणार, आता मागे हटू शकणार नाही असे म्हटलं आहे. बारामतीचा उमेदवार म्हणून सुप्रिया सुळे यांच्या नावाची शरद पवारांकडून घोषणा करण्यात आली असतानाच महाविकास आघाडीतील आणखी एका उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. मुंबई उत्तर पश्चिम वायव्य लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तनकर आपल्या लोकसभेचा उमेदवार असणार असल्याची घोषणा उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आली असून जुहू येथील कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरेंनी ही घोषणा केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. देशातील अनेक राज्यांमध्ये पुन्हा एकदा हवामान बदलणार आहे. महाराष्ट्रातील स्थिती पाहता हवामान चक्राच्या बदलामुळे मागील काही आठवड्यात ऐन हिवाळ्यात पावसाचा अनुभव तर आता पहाटे थंडी, दुपारी कडाक्याच्या उन्हाचा अनुभव घ्यावा लागत आहे. भारतीय हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे की 11 ते 14 मार्चपर्यंत पश्चिम हिमालय प्रदेशात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि बर्फवृष्टी होईल. 12 ते 14 या कालावधीत आजूबाजूच्या मैदानी भागात तुरळक पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आगामी लोकसभा निवडणुका जवळ आल्याने राजकीय पक्षांकडून कार्यक्रम आणि सर्वसामान्यांना लाभ मिळवून देण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. नागपुरात भाजपतर्फे बांधकाम कामगारांसाठी अशाच प्रकारे एक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना योजनांचा लाभ देता येत काही वस्तू येत होत्या. मात्र येथील कार्यक्रमात चेंगराचेंगरी झाल्याने एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला तर काही महिला जखमी झाल्या आहेत. या घटनेविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. किती निष्पाप नागरिकांच्या सरणावर भाजप आपली भाकरी भाजणार असा सवाल रोहित पवार यांनी केला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाने पनवेलमध्ये अजिवली गावाजवळ सापळा रचत दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपी आपल्या गाडीतून तब्बल 34 किलो गांजा विक्रीसाठी घेऊन जात होता. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचत 6,88,000 किमतीचा गांजा जप्त केला असून यामध्ये दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात पोलीस अधिक तपास करत आहेत. देशात सायबर गुन्ह्यामध्ये झपाट्याने वाढ होत आहे. जनजागृतीचा अभाव आणि लोभामुळे मोठ्या प्रमाणात लोक सायबर फसवणुकीचे बळी पडत आहेत. असाच एक प्रकार मुंबईत घडला आहे. मुंबईत एका व्यक्तीने ऑनलाईन शेअर गुंतवणुकीच्या माध्यमातून पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका वृद्ध व्यक्तीची 1.12 कोटी रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी तक्रार आल्यानंतर मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून 82 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. अनेकांना पान खाण्याची सवय असते, मात्र तुम्ही खात असलेल्या पानमधील सुपारी तुम्ही कधी तपासून पाहता का? कारण नागपुरात पोलिसांनी केलेल्या कारवाईत चक्क सडलेली सुपारी जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही सुपारी पान आणि गुटखा तयार करण्यासाठी वापरली जात असल्याचं समोर आलंय. नागपूरच्या यशोदा नगर आणि कामठी पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत 1500 किलो विक्रीला आणलेली सडलेली सुपारी जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.